नमस्कार मित्रांनो, kamachyagosti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे शेळीपालनबद्दल माहिती. तर योग्य जातींची निवड कशी करावी, तर शेळ्यांना राहण्याची जागा कशा प्रकारे असायला हवी, त्यांना आहार कोणत्या प्रकारे द्यावे लागेल, आरोग्य व्यवस्थापन, पैदास, त्यांचं मार्केट कसं करावं लागेल, फायदे, ही सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर चला बघूयात. तर आपल्याला योग्य जातींची निवड म्हणजेच उस्मानाबादी एक आहे, जमुनापारी आहे, बिटाला आहे आणि सिरोही. शेळ्यांना राहण्यासाठी जागा कशा प्रकारे असायला हवी? स्वच्छ, कोरडी आणि हवेशीर असावी. पावसापासून संरक्षण आवश्यक आहे आणि एका शेळीला साधारणपणे 10 ते 12 चौरस फूट जागा द्यावी लागते. तर त्या शेळींना आहार कशा प्रकारे द्यावा? हिरवा चारा, कोरडा चारा आणि खळ म्हणजे सोयाबीन कडबा, खनिज मिश्रण आणि स्वच्छ पाणी आवश्यक आहे. लहान शेळ्यांना दुधानंतर विशेष फीड द्यावी लागेल. आरोग्य व्यवस्थापन, शेळ्यांना नियमित लसीकरण करावे लागेल. वेळेवर औषधोपचार द्यावा लागेल. स्वच्छता ठेवा, कारण रोग टाळण्यासाठी स्वच्छता हे खूप आवश्यक आहे. पैदास, योग्य वयात शेळ्यांची पैदास करावी. दरवर्षी 2 वेळा उत्पादन शक्य आहे. एक शेळी सरासरी 1 ते 2 पिलांना जन्म देते. तर मार्केट बघूया. मार्केटमध्ये शेळीचे मांस, दूध, त्याचबरोबर शेळीही आपण विक्री करू शकतो किंवा बकरी ईदच्या सणाला मोठी मागणी असते. स्थानिक बाजार, व्यापारी किंवा थेट ग्राहक यांच्याशी संपर्क ठेवावा. तर याच्यामध्ये फायदे, कमी गुंतवणुकीमध्ये खूप मोठा नफा आहे. शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसाय आणि मांस विक्रीतून उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. शेळीचे शेण उत्तम सेंद्रिय खत असते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.